रात्रीची शांत झोप लागणे याच्यापेक्षा मोठं सुख कोणतं? पण बऱ्याच वेळा थकव्यामुळं, काही कारणांमुळं आपल्याला ती झोप लागत नाही. तर मी आज तुम्हाला अशी एक टेक्निक सांगणार आहे ज्यामुळे तुमची झोप शांत लागेल. चला तर मग पाहूया. सुरुवातीला तुम्हाला तुमच्या बेडवर बसून घ्यायचं आहे, पाठीचा कणा सरळ आणि मान सरळ. त्यानंतर श्वास बाहेर सोडायचा आहे तोंडाने शूच्या आवाजाने. कसे? असं केल्याच्या नंतर तुम्हाला नाकावाटे चार सेकंद श्वास आत घ्यायचा आहे. चार सेकंद श्वास आत घेतल्याच्या नंतर तो घेतलेला श्वास सात सेकंद आपल्याला आत धरून ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला तो श्वास बाहेर सोडायचा आहे तोंडावाटे शू आवाज करत. ही पद्धत आपण चार वेळा कमीत कमी आणि सोळा वेळा जास्तीत जास्त करू शकतो. हे केल्यामुळे आपल्याला आलेला ताण आणि शारीरिक थकवा कमी होतो आणि आपली झोप शांत लागते. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलशी जोडले जा. धन्यवाद.